नमस्कार विद्यार्थी मित्रांनो स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघणार आहोत महा टी म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार एकवीस साली झालेल्या पेपर दोनमधील इंग्रजी विभागातील प्रश्न मागील भागात आपण फोर्टी एटपर्यंत प्रश्न बघितले त्यानंतर आपण आज त्यानंतरचे प्रश्न हे बघणार आहोत प्रश्न प्रश्न क्रमांक आहे रीड द फॉलोईंग पॅसेज केअरफुली अँड सिलेक्ट द मोस्ट करेक्ट ॲन्सर ऑफ द गिवन्स क्वेश्चन क्वेश्चन नंबर फोर्टी नाईन्टीन फिफ्टी सिक्स फोर्टी नाईन फिफ्टी सिक्स फिफ्टी थ्रीपर्यंत पॅसेजमधून प्रश्न ओळखून त्याची उत्तरे शोधायची आहेत पॅसेज आहे थ्रो इट मे बी इसेन्शियल टू द इमॅजिनेशन ट्रॅव्हलिंग अँड इट नेसेसरी टू द अंडरलाईन ऑफ मॅन Only with long experience and the opening of his ways on many a beach where his language is not spoken, while the merchant comes to know the worth of the of that he career and that is a partial and what is universal in his voice choice, such a delicate good. At, Justice, love, and honor, curate, courtesy, and uh, indeed uh, all the things we uh, we care for, are valid everything, but they are variously moulded and often differently handled, and sometimes nearly the unrecognizable if you meet them in a foreign land and द आर्ट ऑफ लर्निंग फंडामेंटल कॉमन व्हॅल्यूज इन वर द ग्रेटेस्ट गेन ऑफ ट्रॅव्हलिंग टू दोज हू विश टू लिव्ह इट द इज इझी अमंग देअर फेलोज प्रश्न क्रमांक आहे थर्ट फोर्टी नाईन अकॉर्डिंग द टॅसेजर ट्रॅव्हलिंग रेट टू ऑप्शन आहेत फॉरेन लँड सेलिंग अवर अवेअर्स टू द अदर अंडरस्टँडिंग ह्युमन नेचर इस्टॅब्लिशिंग अवर सुप्रिरिटी अवर फॉरेनर्स याचं चूक उत्तर असणार हे पर्याय क्रमांक तीन अंडरस्टँडिंग ह्युमन नेचर त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक फिफ्टी वेन वी मीट अदर पीपल व्हाईल टू ट्रॅव्हल ही लर्न टू डिफरंट बिटवीन ऑप्शन आहेत फ्रेंड्स अँड होक्सचं कम्युनिटीज अँड नॅशनॅलिटीजचं लोकल अँड युनिव्हर्सल व्हॅल्यूज इमॅजिनेशन अँड अंडरस्टँडिंग याचं अचूक उत्तर आहे लोकल अँड युनिवर्सल व्हॅल्यूज त्यानंतर आहे क्वेश्चन नंबर फिफ्टी वन द रायटर फ्रॉम जस्टिस लव हॉनर अँड कोर्टिस्टी अँड डेलिकेट गुड बिकॉज दे आर इम्पॉर्टंट डिसेब डिझायरेबल फ्रिग्वेल परसिवेस त्याचं सुंदर आहे पर्याय क्रमांक एक इम्पॉर्टंट त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक फिफ्टी टू ट्रॅव्हलिंग हेल्प दोज हू वॉन्ट टू लर्न फॉरेन लँग्वेज विश टू मेक मनी वॉन्ट टू सॉल्व डिफरंट अमंग पीपल विश टू लर्न फंडामेंटल कॉमन व्हॅल्यूज तर याचं उत्तर आहे विश टू लर्न फंडामेंटल कॉमन व्हॅल्यूज त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक फोर्टी फिफ्टी थ्री द थिंक वी केयर फॉर अ एवेलेबल इन फॉरन लैंड इन प्लेंटी रिक अनक्रेज अनकग्नाइजेबल फॉर्म सम फॉर्म और अदर अ इजीली रिकग्नाइजेबल फॉर्म तो यूक्रमांक फोर इजली रि अन रिकोगजेबल फॉर्म प्रश्न क्रमांक फिफ्टी फोर चूज द सेंटेंस इन दिस द करेक्ट आर्टिकल्स आर यूज द ओल्ड आर रिस्पेक्टेड बाय द यंग एंड ओल्ड इज रिस्पेक्ट बाय द ओल्ड आर रिस्पेक्ट बाय द यंग द ओल्ड इज अर रिस्पेक्ट बाय द यंगूक उत्तर क्रमांक तीन ओल्ड आर रिस्पेक्ट बाय द यंग न क्वेश्चन नंबर फिफ्टी फाइव चूज द करेक्ट प्रिपोजिशन टू फिलिंग द ब्लँक्स ऑफ द गिवन सेंटेन्स mm. दिलेल्या वाक्यामध्ये आपल्याला mm. रिकमेंड जागेमध्ये योग्य ते प्रिपोजिशन वापरून वाक्य पूर्ण करायचं आहे वाक्य दिलेलं आहे डोंट साईट फिलिंग द ब्लँक्स दोज हू ॲक्ट ऑन्टरसी फिलिंग द ब्लँक्स नॅशनल इंटरेस्ट पर्याय आहेत फॉर फॉर अगेन्स्ट टू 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 विथ विट्टू तो याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक फोर विथ आणि टू डज नो साईड विथ दोज हूज ॲट द कॉट कॉन्डर्सी टू नॅशनल इंटरेस्ट नंतर आहे प्रश्न क्रमांक फोर्टी सिक्स चूज द वर्ड नियरेस्ट इन द मिनिंग ऑफ द अंडरलाइन वर्ड टू द गिवन सेंटेंस सेंटेन्स आहे देअर वाज ए नो ऑस्टेन्सिबल रिझन फॉर द बिगनिंग अँग्री ऑफ द हजबंड रिमार्क पर्याय आहेत हिडन कव्हर्ड एप्रिशियंट सिक्रेट याचं चूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन ॲपिशियंट त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक फिफ्टी सेवन चूज द वर्ड अपोजिट मिनिंग इव्हन वर्ड खाली दिलेल्या शब्दाचं विरुद्धार्थी शब्द आपल्याला पर्यायामधून शोधून काढायचा आहे व शब्द आहे एस एट ऑ पर्याय आहे बिलिट एनॉय टर्निश प्लीज त्याचं चूक उत्तर आहे पर्याय क्रमांक फोर प्लीज त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक फिफ्टी फाईव्ह फिलिंग द ब्लँक्स विथ द अप्रोप्रिएट प्रेसिव्ह फ्रॉम द वर्क फ्रॉम द अल्टरनेटिव्ह सप्लाईड दिलेल्या वाक्यामधून आपल्याला अल्टरनेटिव ओळखायचं आहे ही फिलिंग द ब्लँक्स ही रिटर्न टेस्ट बिफोर ही वॉज अपॉइंटेड ऑप्शन आहेत ही हॅ हॅड बिन गिवन हॅज बिन गिवन विल बी गिवन वॉज गिवन तर याचं चूक उत्तर असणारा पर्याय क्रमांक एक हॅड बीन गिवन त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक फोर्टी एट फिफ्टी नाईन चूज द करेक्ट अल्टरनेटनेटिव्ह टू फिलिंग द ब्लॅन्स खाली दिलेली तर योग्य अल्टरनेटिव्ह आपल्याला पर्यायामधून शोधून टाक भरायचं आहे पर्या बक्के दिलं आहे आय फिलिंग द ब्लँक्स इफ आय वेअर यू ऑप्शन आहे विल ॲपलॉजिक हॅड ॲपोलॉजी विल ॲपोलॉजिट वॉज ॲपोलॉजिट त्याचं चूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन गुड त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सिक्स्टी चूज द अल्टरनेटिव्ह शोईंग द करेक्ट इन डायरेक्ट नरेशन द गिव्हन डायरेक्ट स्पीच डायरेक्टमधून अंड इनडायरेक्ट स्पीचमधून आपल्याला डायरेक्ट स्पीचमधून वाक्य बनवायचं आहे द मॅ वाक्य दिले द म ओल्ड मॅन सेट टू हिम इज युअर फादर नेम मनोज वाक्य आहे द ओल्ड मॅन वॉज टोल्ड हिम व्हेदर इज द फादर नेम वॉज मनोज द ओल्ड मॅन इन्क्वायरी वेदर हीज फादर नेम वॉज मनोज थर्ड आहे द ओल्ड मॅन आज द वेदर इज फादर नेम वाज म्हणून ऑप्शन दिले हे ओनली बी इज करेक्ट ओनली सी इज करेक्ट ओन्ली बी एंड सी आर करेक्ट ओन्ली ए इज करेक्ट याचं अचूक उत्तर आहे ओनली सी इज करेक्ट व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा कॉमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका